धन्यवाद, धन्यवाद. आजच्या संपूर्ण कार्यक्रमाचं तो मेन गाभा की आता थोड्याच वेळात आपल्या सगळ्यांची जी आतुरता आहे ते होमकुंडामध्ये आमच्या गावातील सर्व लोक प्रवेश करणार आहेत. कृपया जमलेल्या सर्व रसिक प्रेक्षकांना एक नम्रतेची विनंती आहे, गावातील व्यक्तींव्यतिरिक्त बाहेरील कोणीही होमकुंडामध्ये जाण्याचा प्रयत्न करू नये.
Hello hello. माझ्या जमलेल्या आणि सर्व रसिक मायबापजनांना एक नम्रतेची विनंती आहे, जर या सती परिसरात जर कोण चप्पल घालून आला असेल तर कृपया आपल्या चप्पल त्या बाहेर काढाव्यात. होमकुंडाजवळ असलेल्या सर्व स्वयंसेवक आपापले कार्य करत आहेत. विनाकारण तिथे कोणीही त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास देऊ नये.